मम्मी, किती टक्के फोन?
काय माहिती कस काय झालंय कसं. औ ड्रावर मध्ये हो, कितल्या ड्रावर मध्ये या. झाडाला आमच्या फुलं आले. ती एप्रिल फुलचं झाड आहे, त्याचा इतका भारी वास येतोय ना, गुलाबी आणि पांढरी फुलं येते. संध्याकाळचं पण मिटून बसतं. 6:30 वाजलेत. आमच्या इकडं खूप आभाळ आलंय, गरजते पण. मी सगळं काम आवरलं आणि आभाळ आलंय, वारं सुटलंय, टिपकायला लागले. वातावरण कसं झालंय बघा. पण महाबळेश्वरला काही कमी नाही. कडेने असं मस्त पाणी, इतक्या लांब पाणी बघायचं गेलतो आम्ही. घराच्या कडेने पाणीच सारं, झाडं पाणी, फक्त डोंगर नाही. गार हवा सुटली हो का अशी. पाऊसच आलाय आता. कसलं आभाळ आलंय छान, मस्त वातावरण पण झालंय. आंब्याचं झाड मात्र मस्त उभा केलंय, पण येतंय का नाही काय माहीत नाही, कारण का सुकायला लागले त्याचे पालं हे, कारण का मुळ्या कशाही केल्या तर ते कलांटही जातं याच वर. बाकीच्यांचं हे असं असं झाड झालं. सगळं कसं वातावरण झालंय, लयच वारा सुटायला लागले आता. पालाच पडायला लागला सगळा, वारा सुटायलाच लागले. संध्याकाळचीच वेळ झालेली आहे आता. पाऊस येतोय का काय माहीत नाही, बघू येतोय का काय बघू. आता सकाळ धरणं कामात आणि त्याच्यात परत झोप खाल्ली. तुम्हाला आत्या आत्या आणि बापू गेल्या तर त्यांच्या चुलत भावाचा कार्यक्रम आहे तिकडं. आता हे आबाळ आणि वारं सुटल्यावर कसं व्हायचं?
मम्मी, तूप सापडा नाहीये.
औ. बरं बरं, थांब मी देते. आणि असं अंधारच पडलाय, लाईट गेलेली आहे. ऑर्डरीचं लसणाचं कोणी टाकायचं राहिलं असलं तर पटापटा लसणाची ऑर्डर टाकून घ्या बरं का. लसूण वाळवून ठेवलेला आहे आता हो का मस्तपैकी. परत म्हणता रेश्मा ताई आम्हाला लसूण पाहिजे होता आणि मग कसं गावरान लसूण आहे, कुड्या पण काय बारीक नाही त्या हो का. छान ठेवल्यात. आणि ह्या पाकळ्या पण आहेत घ्यायच्या असल्या तर, अशा सुट्ट्या छान करून ठेवलेल्या आहेत पाकळ्या पण, वाळवून हे करून मस्त हो का अशा ठेवलेले सगळं असं बारीक छान करून. सांडगे पण ऑर्डरीसाठी तयार आहेत. तुम्ही माणसांना आभाळ येते म्हणल्यानंतर हो का. घरात आणून ठेवलं. इरबळ कसलं कडक करून होतं. आज काय घातलेलं होते कंटाळा आलता म्हणून, पण उद्या घालायचं, कारण का इरबळ कडक करून पडतंय आणि दिवस मावळताना आभाळ येते. असे झाकून ठेवलेत व्यवस्थित सगळं, कारण का हे होतं ना घरात, घरात जरी असलं तरी झाकून ठेवावं लागतं. हे सगळं सांडगे झाकून ठेवलेले आहेत आणि इकडे लसूण पसरून ठेवलेला आहे. ऑर्डर टाकायचे असले तर सांडगे लसूण पटापटा टाकून घ्या.
बांधल्या तितक्या पटांगणात बरं. आता आत बांधावत का काय पण का नाही, आता बघू येतंय का काय. ये खाया टाकलंय त्यांना, खात्यात तिथं बाहेर आला तर आत बांधावं लागतं ना. आणि जवळच आले कारण का आबाळ भाऊजी म्हणलं असते चला पडदेशीने पाणी देऊन यावं, जार घ्यावंच लागतं आम्हाला. देवाची वात उदबत्ती केली मस्तपैकी. दिवस मावळलाय, स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाकाची तयारी चालली. म्हणलं आता काय करावं बरं, आत्यान बापू जेवून यायच्यात, हे पण लग्नाला गेले तिकडे, त्यामुळं जेवून येत्या ना, कवा यायच्यात माहीत नाही. आता आम्ही राहिलो तिघं. पोरं म्हणतात मम्मी कर फोडणीचा भात मस्तपैकी, आपण खाऊ फोडणीचा भात. होय अण्णा, फोडणीचा भात करू काय? कर म्हणतात. नाही तू तुझं काय लावलं का पायाला ते बघू.
नाही.
अगं ती टरपाला त्याला लावून ठेवले वय,
अरे कसं काढ.
तिच्या पायाला लागले दाखव. पायाला समुद्रात काय काय समुद्रात लागलं का कुठं? होय
अगं बसमधनं खाली उतरताना लागलं.
बसमधनं खाली उतरताना एवढं लागितलंय, कशी उतरत होती त्याची तिलाच माहिती.
अगं उलट धडकलं.
लावते औषध आता, नुसती अड्यागत करते.
हो असं करायला लागली आणि ते वरच धडकलं ते पायरी.
हा कुठलं जणू आता इंजेक्शन करायला न्यावं लागणार. आज पप्पा म्हणले गाडी घेऊन येतो स्कूटी, मग जाऊ उद्या. आता घरी कोण बापू तर तिकडे गेल्यात, त्याच्यामुळे कोण हे आज सकाळी तुम्ही म्हणता बापू व्हिडिओमध्ये दाखवायला नाहीत काय. आता बापू सकाळी आम्ही आलोय, आम्ही आलो होतो घरी त्यावेळेस पण रानात गेलते, कारण का बाजरी टाकायची होती. मला काल फोन आलता, म्हणलं बाजरीचं काय करू, मी म्हणलं बाजरी घ्या टाकून, मी येते इथं वर. म्हणलं ट्रॅक्टर लावा आणि आणा पिशवीन टाकून घ्या. मग आल्यावरती बघते मी ट्रॅक्टरचं, त्याचं पैसे द्यायचं, ती माझ्याकडं कॉन्ट्रॅक्ट असतं म्हणून फोन लावून सांगितलं. म्हणलं थोडी वल कमी झालती म्हणल्यावर घ्या म्हणलं पेरून, एकदा पाऊस परत न लागला की मग रानात काय जाता येत नाही. मग त्यांनी घेतली काल बाजरी पेरून. मग म्हणलं असत्या वाप हे वाढाव मला, मी म्हणलं तर म्हणलं टाकली, आता मला तर काय जायला सवड नाही, गेली असती तर त्याला गाडी नाही घरी मी ना आणणार, तर चालत काय म्हणणं जाता येत नाही. सगळं करत करत सगळंच बघावं लागते. गुरं वराटतात त्यांना खाया हे सगळं टाकून आले तरी वराटतात. पाऊस मला वाटलं येईन बरं का, पण आभाळ बिघडलं सगळं, कुठेतरी एखादा टिपकाही होतो या. आजच्या दिवस नाही आला तर बरं होईल, नाहीतर कार्यक्रमाचं सगळं पार पटांगणच होऊन बसायचं. दार लावले पोरांनी, दार उघडावं लागेल. दिवस मावताना दार उघडी ठेवलेली चांगलं असतं. थोडं थोडं चांगलं दिसत असेल आता. कॅमेरा व्हायची करून करून लागले हे व्हायला, पण आणूया मोबाईल पण आणूया जाऊन. आता 2 दिवसांनी मोबाईल पण आणायचा आहे, आणावंच लागणार आहे. मोबाईल नसल्यावर कसं गय वराटी तिला वाटत असं इथं बसली आहे मोकळ्यात आणि मला खायला टाका नाही. असं छोटासाच व्हिडिओ येणार आहे, कारण का आता एकटी काय काय आणि काय काय बोलायची, काय काय सांगायची आता, त्याच्यामुळे म्हणलं पण चला अपडेट देऊया. दिवस मावळताना पण छान वातावरण होतं, इकडं पाणी या छान असं कडनी. पाणी काय कमी झालं नाही, मला वाटलं पाणी कमी होईल पण नाही झालं, कारण का काल आणि परवा आम्ही गेल्यानंतर 2 दिवस पाऊस आला होता. शुक्रवार शनिवार येत होता पाऊस थोडा का होईना, त्याच्यामुळं पाण्याचं काय हे नाही. आणि झाडांना तर काय आता गरजच नाही पाण्याची. कुत्री मी इथं येऊन बसली की कुत्री हो का लगेच सारी माझ्यापाशी येऊन बसली, तरी एक कुठं गेली काय माहिती. त्यांना सकाळी मी आलेली माहितीच नव्हती, झोपली होती. आणि परत ना माझं कामावर आल्यावर मीच झोपलो होते, त्याच्यामुळं त्यांचं आणि माझं हेच नाही भाषण, बोलणंच नाही, त्याच्यामुळं हो का. असं त्याचं बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.